आरंभ एका नव्या पर्वाचा पुणे महानगरपालिकेत समाविष्ट गावातील महत्वाचं गाव असणाऱ्या नरे परिसरातील विविध समस्या सातत्याने मांडणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी सर्वांचे लक्ष वेधले आहे जनतेच्या प्रश्नासाठी जीवाची बाजी लावून जनतेचे प्रश्न सोडवणारा नेता ही त्यांची ओळख आहे यापूर्वी त्यांनी आमरण उपोषण रास्ता रोको विविध मोर्चे अशी विविध मोठी आंदोलने केली आहेत मागील आठवड्यामध्ये त्यांनी कृष्णाई नगर परिसरात चक्काजाम आंदोलन केले होते तब्बल ता पाच तास चाललेल्या या चक्काजाममुळे नरे धायरी फाटा वाहतूक ठप्प झाली होती त्यांच्या आंदोलनासाठी प्रसंगी प्रशासनालाही सुट्टीच्या दिवशी आंदोलनस्थळी येऊन आंदोलनाची दखल घ्यावी लागली त्यावेळी भूपेंद्र मोरे यांनी सहाय्यक आयुक्त प्रज्ञा पोतदार व प्रशासनाकडे रस्त्यावर वाहणारे ड्रेनेज अर्धवट रस्ते खड्डे अपुरा पाणी पुरवठा अस्ताव्यस्त कचरा यावर तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी केली आणि आंदोलनाच्या दिवशी आंदोलनाच्या त्याच दिवशी रस्त्यावर वाहणारे ड्रेनेज बंद करून अर्धवट रस्ते काम हाती घेण्यात आले त्यानंतर बांधकाम विभागाकडून रस्त्यावरील खड्डेही बुजवण्यात आले या भागातील पाणी प्रश्नावरही त्यांनी प्रशासनाकडे मागणी केली होती मोरे यांच्या चक्काजाम आंदोलनानंतर त्यांची परिसरात सर्वत्र चर्चा झाली याची सर्व माध्यमांनी ही दखल घेतली त्यांच्या आंदोलनाने नरे परिसरातील परिस्थिती बदलत असल्याचे दिसून येत आहे अनेक नागरिकांनी मोरे यांच्या कामाविषयी कौतुक व्यक्त करत असा व्यक्ती लोकप्रतिनिधी व्हायला हवा अशी प्रतिक्रिया व्यक्त होताना दिसत आहे भूपेंद्र मोरे यांच्या कार्यपद्धतीबद्दल राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर प्रदेश प्रवक्ते राहुल पोकळे यांच्यासह वरिष्ठांनी ही कौतुकाची थाप त्यांना दिली आहे रस्त्यावर झटणारा हा नेता आगामी पुणे महानगरपालिकेमध्ये जायला हवा अशी इच्छाही या निमित्त नागरिकांनी व्यक्त केली आहे नरे परिसरातील राही सोसायटीमध्ये पाणी समस्यांनी नागरिक हैराण झाले होते त्यावेळी मोरे यांनी स्वतः हजर होत पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना त्याची माहिती दिली संबंधित पाणी कर्मचाऱ्यांना जाब विचारत लगेच तोडगा काढण्यात आला आणि तेथील पाणी सुरळीत झाला त्यामुळे नेता असावा तर असा, असा म्हणत नागरिकांनी मोरे यांच्या कार्याला शुभेच्छा दिल्यावर भूपेंद्र मोरे हे आमचे चळवळीचे कार्यकर्ते सत्ता असले तरी सगळेच प्रश्न मार्गी लागत नाहीत बऱ्याच वेळा नागरिकांसाठी त्यांच्यासाठी ते प्रश्न सुटावे म्हणून रस्त्यावर उतरावं लागतं आणि सत्तेमध्ये काम करत असताना प्रशासनाचं सहकार्यही फार महत्त्वाचं असतं बऱ्याच वेळा सांगून प्रशासन ऐकलं नाही ना की या मार्गाने आंदोलन केलं आहे तर प्रश्न सुटत असतात त्याच्यामुळे त्यांनी रस्ता रोखो आंदोलन केलं पण आतापर्यंत अनेक वेळा त्यांनी ता नागरिकांच्या प्रश्नासाठी आंदोलन केलं असताना त्यामधून जवळजवळ शंभर टक्के यश त्यांना मिळालेलं आहे म्हणजे चळवळीच्या कार्यकर्त्याला माहीत असतं जर सरळ सांगून ऐकलं नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरून नागरिकांसाठीचे प्रश्न मांडावे लागतील पण तरीसुद्धा त्यांची जी जी काही मागणी असेल या वॉर्डच्या बैठकीमधून असेल किंवा महानगरपालिकेच्या माध्यमातून असतील आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोतच आणि जे काही प्रश्न मांडले ते कधी वैयक्तिक नाही तर नागरिकांसाठी त्याच्यामुळे नागरिकांचाही पाठिंबा तर आहेच पण त्यांनी मागणी केलेले सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही तत्पर राहू नमस्कार मी राहुल पोकळे राष्ट्रवादी काँग्रेसचा राज्य प्रवक्ता आमच्या पक्षाचे सहकारी भूपेंद्रजी मोरे हे आपल्या गावाच्या भागामध्ये सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहेत अतिशय आक्रमकपणे ते काम करतात अतिशय आक्रमकपणे मांडतात आणि मास्कमध्ये असल्यामुळे त्यांना सगळ्या पेशंट जाण आहे त्या माध्यमातून त्यांनी मागच्या काळामध्ये नऱ्यामध्ये ज्या सगळ्या वेगळ्या समस्या जाणवत आहेत त्या समस्यावरती जाणीवपूर्वक महापालिका दुर्लक्ष करते त्या अनुषंगाने त्यांनी एक आंदोलन केलं होतं रास्ता आंदोलन ते रोग आंदोलनाचा इम्पॅक्ट एवढा चांगला झालेला आहे की त्या इम्पॅक्टनंतर लगेचच त्या ठिकाणी महापालिकेच्या वार्ड समितीच्या माध्यमातून वार्डच्या माध्यमातून कामं व्हायला लागलेली आहे आणि आत्ताही आमची क मिटिंग या ठिकाणी पूर्ण पडली वार्ड समितीची त्यात देखील त्यांनी जी पेंडिंग कामं आहे ज्याच्याकरता आंदोलन केली गेली होती ती सगळी कामं आम्ही पूर्ण करू पूर्ण करायला सुरुवात केलेली अशा ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे तर मी खरंच मनापासून कौतुक करेल की भूपेंद्र मोरे अतिशय आक्रमक माणूस आहे काम छान करतायत त्यामुळे पक्षाचा म्हणून नाही तर एक कारे त्या ठिकाणचा वा फिरणारा एक कार्यकर्ता म्हणून सांगतो की अतिशय चांगलं काम आहे त्याकरता आपण सर्वांनी भूपेंद्रच्या कामाच्या मागे उभं राहिलं पाहिजे इतकंच धन्यवाद शासनाला करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत परंतु त्यांचं आपण थोडक्यात म्हणतो मराठीमध्ये की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही तशी परिस्थिती आहे रास्ता रोको केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी सुरळीत जर होऊ शकतात ड्रेनेज वाहणारे जर थांबू शकतात तर तब्बल एक ते दीड किलो रद्दी तयार होईल एवढे अर्ज देऊन सुद्धा जर काम होत नसेल तर लोकांनी नेमका जर ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी रस्ता जर निवडायचा तर तो नेमका निवडायचा कुठला असा आंदोलनं करून जर अशा गोष्टी होणार असतील आणि तेही स्वतः सरकारमध्ये असताना तर याच्यासारखं दुर्दैव दुसरं कुठलंच दुर नाही असं म्हणायला लागेल कायम 32 या बत्तीस गावांना चौतीस गावं आतमध्ये आली होती दोन गावं आता बाहेर काढलीत या बत्तीस गावांना इतर गावांची परिस्थिती काय आहे ते मला निश्चित सांगता येत नाही पण आम्हाला कायम दुटप्पी आणि दुय्यम भूमिका आहे आजही तुम्ही पाहताल की धायरी गणेश नगर मुख्य रस्त्यावरती आज डांबर चालू आहे खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे काल बँक ऑफ महाराष्ट्रापासून ते मानाजीनगरपर्यंत खड्डे बुजवायचं काम सुरू होतं आज जाऊन पहा पुन्हा ते खड्डे आहेत तसेच सगळं डांबर वाहून गेलेलं आहे म्हणजे फक्त दिखावा करण्यासाठी हे कामं चालू आहेत का कचऱ्याचा प्रश्न मी जेव्हा आवाज उठवला इथं आरोग्याची एवढी मोठी समस्या आहे रस्ता अरुंद आहे त्याच्यावरती रस्त्यावरती हेडर पॉईंट करून ठेवलेले आहेत कचऱ्यासाठी आणि तो कचरा रस्त्यावर साठवला जातो त्याच्यावर पाऊस पडतोय त्याच्यात दुर्गंधी तयार होती आहे लोक लहान मुलं ज्येष्ठ रस्त्याने चालत फिरत आहेत त्याच्यात ड्रेनेज वाहतय काय एवढ्या गचाळ वातावरणामध्ये राहतोय आणि सगळ्यात हाईट म्हणजे या संपूर्ण बत्तीस गावांमध्ये सर्वात जास्त कर देणारी दे लोक म्हणून आम्ही आता तुम्ही जे पाहता या ज्या सोसायटीमध्ये थांबलो इथं पाण्यासाठी म्हणून ही बैठक आयोजित केली होती सरकारी अधिकारी त्यासाठी आले होते पाणी व्यवस्थित मुबलक प्यायला नाही जे पाणी येतं ते सुद्धा गडूळ पाणी आहे फिल्टर पाणी पण नाही इथं प्यायला काय काय म्हणून सहन करायचं आणि कशासाठी म्हणून महानगरपालिकेत गेलो ह्याचंच मोठं आश्चर्य वाटतंय आंदोलनानंतर दिलं होतं इथं तुम्हाला सांगू का समस्या इतक्या आहेत की सगळ्या गोष्टी लगेच होण्यासारख्या नाही आहेत परंतु ज्या महत्वाच्या किंवा अगदी तातडीने होण्यासारख्या गोष्टी आहेत त्याच्याकडे सुद्धा डोळे केली जाते हे दुर्दैव आहे आंदोलन झालं आंदोलनानंतर काही गोष्टींना आणि चांगल्या पद्धतीने त्याचा पडसाद उमटायला लाग लागलेत आणि कामं व्हायला लागली आहेत परंतु पंधरा दिवसाचा अल्टिमेटम आपण कॉर्पोरेशनला दिलेलं आहे या पंधरा दिवसापैकी एक आठवड्याला संपलेला आहे या येत्या आठवड्यामध्ये राहिलेली जी काही विषय होते आपले की नाला असेल नाल्यावरचं बांधकाम असेल किंवा ती संरक्षक जाळी असेल खड्डे बुजवणे असतील कचऱ्याचा विषय असेल भटकी कुत्री असतील या सगळ्या गोष्टी जर या आठवड्याभरामध्ये जर नाही पूर्ण झाल्या तर पंधरा दिवसाचं आपण अल्टिमेटम दिलं होतं की आपण बॉम्बे बँगलोर हायवे अडवणार आहोत आणि जर तसं दिसलं नाही तर नक्कीच ना पुढचं आंदोलन हे हायवे अडवण्यापर्यंत जाईल नागरिकांचा जा कशाप्रकारे प्रतिसाद वाटतं तुम्हाला नागरिकांनी खूप छान प्रतिक्रिया दिल्या हे बघा नागरिक जो माणूस काम करतो त्याच्या मागे उभे असतात आता या सगळ्या गोष्टीमध्ये प्रत्येकाचा स्वभाव काही सारखा नसतो कोणी शिव्याही घालतो ते शिव्यासुद्धा आशीर्वाद आहेत कोणी चांगलंही बोलतो तेसुद्धा आशीर्वादासारखंच आहे आपलं आपलं काम करत राहावं एवढीच प्रामाणिक इच्छा आहे आणि त्या पद्धतीने करतो आहे आणि हे आंदोलन काही माझं पहिलं नाही आहे यापूर्वीसुद्धा अनेक मोर्चे काढलेले आहेत अनेक आंदोलन केलेलं आहे उपोषण केलेलं आहे रास्ता रोको केलेला आहे आणि सुद्धा बरेचसे आंदोलन होणार आहेत बऱ्यापैकी गुन्हे आता अंगावर आहेत की जे एक नेत्याला मिरवण्यासारखा दागिना म्हणून जो गाड्यात असतो ते बऱ्यापैकी आता अंगावर चढलेले आहेत बघू या काळामध्ये काय होतंय तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद लोकांच्या सगळ्यांच्या सुरवात काही ना काहीतरी पलित होईल असं वाटतंय जर व्यवस्थित मिळ मिळ मिळायला पाहिजे ह्यासाठी आम्हाला भरपूर इथं चारशे पाचशे लोक राहतात तर दोन दिवसात तीन दिवसात हा समस्या पर्यावरणी जरा सुरुवात होते हा विषय भूपेंद्र मोर्नी हा हा भूपेंद्र मोहरनी स्वतः जातीने बघितलं हे सर्व चांगलं पैकी त्यांनी करून घेतलं समजा डेनेज लाईन असणार आणि आपले हे पाण्याचं थोडं आता ते सगळ्या ठिकाणी फिरून असं सोसायटी सोसायटी याच्यामध्ये जाऊन ते ते प्रयत्न करतात ते की अडचणी सोडण्याचा प्रयत्न करतात ते आणि अधिकारी लोकांना घेऊन दाखवतात ते की जी काही अडचणी पब्लिकला घेऊन सांगतात ते असं जे प्रॉब्लेम आहे पण हा ह्या चारही बिल्डिंगमधले सर्व लोकांना पाणी यायला पाहिजे या कोणालाही घे पाण्याचे बिगर राहिलं नाही पाहिजे बस इतकं मी वैभव कुलकर्णी आत्ता मागच्या वर्षभरापूर्वी आपल्या या नरे परिसरामध्ये प्रचंड ड्रेनेज लाईनचे प्रॉब्लेम झाले होते की त्याच्यातनं खूप पाणी रोडवरती यायचं आणि त्या रोडच्यावरती पाणी आल्यामुळं नागरिकांचे प्रचंड हालवायचे म्हणजे तिथून जाताना पाणी उडणार ह्या भीतीने नागरिक जायलासुद्धा त्रस्त झाले होते रोडने परंतु आत्ता मागच्या दोन महिन्यापूर्वी जे ड्रेनेज लाईनचं काम झालं आपल्या एरियामध्ये तर ते अतिशय चांगल्या पद्धतीने झालं आहे आणि मला वाटतं भूपेंद्र भवनी याच्यामध्ये चांगला पुढाकार घेतला तर मी त्यांचा पण आभार मानतो त्यांच्या पुढाकारातून हा रोडचं काम पण चांगलं झालं आहे आणि असंच त्यांनी वेळोवेळी लक्ष घालावं आणि नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात की ही जी समस्या सोडवल्यामुळं नागरिकांचं चांगलं झालं आहे तर मी भूपेंद्र भवनला पण धन्यवाद देतो नमस्कार नागरिकांनी अशा कार्यकर्त्यांच्या मागे राहावं का। हो नक्कीच राहावं की जेणेकरून असे नागरिकांनी जर यांच्या पाठीमागे उभं राहिलं तर आपल्या परिसरात विकास जो चांगल्या पद्धतीने होऊ शकतो असं मला वाटतं आहे तर नागरिकांनी त्यांना सपोर्ट करावा धन्यवाद मी आरती बोरगे मी नराच रहिवाशी आहे ज्या इथे ज्या जे ट्रेनिजचा जेव्हा प्रॉब्लेम सुरू होते तेव्हा सगळ्यात मेन म्हणजे ट्रॅफिक प्रॉब्लेम चालू होता कारण की रस्त्यामधून पाणी व्हायचं लोकांना चालता यायचं नाही मी सुद्धा ट्रॅव्हलिंग करून इथपर्यंत शॉपपर्यंत यायचे मला खूप चालण्याचा प्रॉब्लेम व्हायचा आता जसं ड्रेनेजचं काम झालेलं आहे त्याच्यामुळे कसं झालं आहे रस्त्याचं पण काम व्यवस्थित झाल्यामुळे माणसांना चालता येत आहे वाहतूक कोंडी कमी झालेली आहे आणि मेन म्हणजे जे जी, जी लोकं चालायची त्यांना खूप म्हणजे खूप चांगली गोष्ट झालेली त्यांना चालता येते माणसांना येतो आणि ते ड्रेनेज दररोज आम्हाला थोडं तुडं तिथे लागायचं सगळ्यात मेन तो प्रॉब्लेम झालेला आहे एकदम छान व्यवस्थित सगळं काम झालेलं आहे त्या दुसऱ्या दिवशी मला वाटतं महानगरपालिकेला सुट्टी होती रविवारचा दिवस होता तरी पूर्ण ड्रेनेजचं जे काही पाईपलाईन करून ठेवलेलं हो होतं जे कामं काम, काम होतं ते पूर्ण झालं सुट्टीच्या दिवशीसुद्धा पूर्ण झालं आणि हे फक्त आंदोलनामुळं झालं असं मला वाटतं मी पण इथे जवळपास दहा वर्ष झालं राहतो आहे आणि हा फक्त ड्रेनेजच्या रिलेटेड नाही आहे भूपेंद्र सरांनी बऱ्याच गोष्टीमध्ये आवाज उठवलेला हो आहे स्वच्छता असेल कचरा असेल पाणी असेल पण ज्यावेळेस आंदोलन झालेलं आहे त्यावेळेस फक्त काम झालेलं आहे आणि ते काम पूर्ण करण्यासाठी महानगरपालिकेनं तेव्हाच ॲक्शन घेतलेली आहे त्याच्या व्यतिरिक्त भरपूर अर्ज दिले किंवा हे दिले त्याच्यानंतर नाही केलेलं आहे आता आगामी काळामध्ये कार्पोरेशन निवडणूक आहेत काय वाटत लोकप्रतिनिधी नाही हा सगळा नागरिकाचा प्रश्न आहे ज्या नागरिकांना वाटतं की कोणाला वोट केलं पाहिजे किंवा कोण आपल्यासाठी काम करते किंवा आपल्याबद्दल दखल घेते त्यांनाच वोट नागरिक करतील अदरवाईज याच्यामध्ये मी काय कमेंट ठीक आहे पण आता ज्या प्रकारे आता आपण कोणत्या पक्षाचं समर्थन करत नाही पण ज्या प्रकारे ते आली इथं काहीतरी समस्या होती पाणी समस्या होती सेक्रेटरीने त्यांना फोन केला केला त्यांनी त्यांनी त्यांच्या पद्धतीने ते जे इथं आता जे अधिकारी आहेत पाणी संदर्भात किंवा जे महानगरपालिकेने नेमलेले अधिकारी त्यांना घेऊन आले इथं पाणी सोडणारा जो माणूस आहे त्याला घेऊन आले दोघांना इथं घेऊन आले इथं सगळ्यांना मिटिंग बोलवली त्यांच्या सगळ्यांसमोर सोक्षमोक्ष केला म्हणजे एकदम क्विक ऍक्शन जे आपण म्हणतो घेतली त्याबद्दल म्हणजे चांगलं कार्य आहे आणि काय कोणाला कसं वाटतं ते त्याबद्दल मतदान करण पण जे इथं इम्पॅक्ट आहे त्याच्या चार लोकांनी बघितलं कसं आहे काय तो माणूस सगळ्यांनी वेळ दिलाय केला प्रॉब्लेम लोक काय करायचं पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा